राजकारण समाजकारण अर्थकारण कायदा कारवाई विकास आणि इतिहास कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा आपणासमोर समोर मांडण्याचा प्रयत्न पाहत रहा सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ मुख्यमंत्री लाडकी बहिणीला निवडणुकीनंतर तीन हजार दावे प्रतिदावे अजित पवार यांच्या कार्यक्रमात महायुतीत नाराजी शिवसेना प्रतोष आमदार भरत शिडकोगावले यांनी मांडली रोखोक भूमिका जे काय सत्तेत होते ह्याच्या अगोदर ते करू शकले नाहीत ते पुढं त्यांना माहिती आहे की त्यांची काही सत्ता येणार नाही येण्यासाठी काही लालू दाखवलेले असेल त्यांनी आम्हाला तसं काय प्रण आम्ही केलेलं आहे आणि मग बोलतो आहे आम्ही आधी केलं आहे निवडणुका तर नंतर आहे की आम्ही असं नाही आश्वासन दिलं आहे की आम्हाला निवडून आणि मग तुम्हाला देतो म्हणून आम्ही ऑलरेडी दिलेलं आहे आणि त्यात वाढ करायची हे आम्ही सांगितलेलं आहे त्यांना तिथं काहीच त्यांच्या हातात नसल्यामुळे विरोधकांच्या ते आता हे थोडंसं वेगळ्या प्रकारे सांगत आहेत पण त्याला काय अर्थ नाही मिस्टेक झाली असेल किंवा चुकून झालं असेल परंतु त्या योजनेला नावच ते आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे नाव आहे ते असं कोणी मुख्यमंत्री नाव काढलं म्हणून त्याला काय वेगळं अर्थ नाही होत त्याला मुख्यमंत्रीच लाडकी बहीण योजना जसं मुख्यमंत्री सहायता निधी मुख्यमंत्री ग्रामसडक योजना तसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नावाचे नाव नसेल तर तुमच्या घरात पैसेच नाही कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा